चला वन टू थ्री मागच्या आठवड्यात शिवसेना संभाजीनगर शाखेचा जिल्हा मेळावा संभाजीनगरला झाला होता या मेळ्यानंतर एक उत्साहाच वातावरण शिवसैनिकांमध्ये निर्माण झालेलं आहे ते व्हावं म्हणूनच आम्ही मेळाव्याचं आयोजन केलेलं होत शिवसेना प्रमुखाचा जन्मदिन म्हणजे जयंती तेवीस तारखेला साजरी होती आणि या निमित्तानं संभाजीनगरात वाडा वाडामध्ये ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती विभागनिहाय अनेक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे जवळपास शहरात पस्तीस वेगवेगळे उपक्रम सुरू होत आहेत ग्रामीण भागात अशाच पद्धतीनं अनेक उपक्रम सुरू होत आहेत त्याचं लिस्टिंग करणं बाकी आमचं परंतु शेकडो कार्यक्रम शिवसेना प्रमुखाच्या जन्मदिनाचे संभाजीनगर शिवसेनेनं आयोजन केलेलं आहे ठिकठिकाणी थीक शिवसेना प्रमुखांना अभिवादन होणार रक्तदान शिबिर होणार अन्नदान होणार वेगवेगळे आरोग्य शिबिर अशा पद्धतीनं हा उपक्रम होतोय कारण शिवसेना एक संघटन या हेतून काम करणारी संघटना आहे निश्चित निवडणुकीतील अपयशामुळं शिवसैनिकामध्ये थोडस शैथिल्याचं वातावरण आलं होतं पण तू हळूहळू हे सगळं वातावरण बाजूला सारून आम्ही सगळे शिवसैनिक पार वॉर्ड स्तरापर्यंतचे गावस्तरापर्यंतचे वेगवेगळ्या पद्धतीनं मग त्रिंबकराव असतील राजू वैद्य असतील खैरे साहेब असतील आमच्या महिला आघाडी बाळासाहेब थोरात ज्ञानेश्वर डांगे सगळे सगळ्यांनी मिळून मला असं वाटतं एक मागच्या पंधरा वीस दिवसामध्ये प्रत्येक वॉर्ड प्रत्येक शिवसैनिक नगरसेवक आणि मधल्या काळात माझे उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुद्धा काही पदाधिकाऱ्यांना मातोश्रीवर बोलवलेलं होतं आणि या सगळ्या याच्यातून एक शिवसैनिकामध्ये एक आत्मविश्वास जागा करण्यात जागृत करण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत आणि मला तेवीस तारखेला एक उत्साहाचं सा वातावरण संभाजीनगरात या निमित्तानं दिसेल दुसरी गोष्ट राज्यस्तरावरच्या काही विषय बोलायची तर काल धनंजय मुंडे वक्तव्य केलं की भारतीय जनता पार्टीवर जाऊ नका अशा पद्धतीनं मी धरून विनंती केली होती आणि सगळ्यात महत्वाचं दोन जिल्ह्याच्या पालकमंत्री यांना स्थगिती राज्य सरकारने अधिकृतरित्या दिली सरकारच्याच विरोधात आंदोलन विशेषतः महाड पोलादपूर मानगाव या भागामध्ये काल झाली जाळपोळ झाली दगडफेक झाली करणारे कोण होते सत्ताधारी पक्षाचे मंत्र्यांचे कार्यकर्ते आणि राज्य सरकारला ज्या दिवशी जाहीर केलं त्याच दिवशी एक बारा तासात दोन पालकमंत्र्यांच्या निर्णयाला स्थगिती द्यावी लागली याचा अर्थ असा आहे की चर्चाहून निर्णय झाले का चर्चे विना निर्णय झाले जर चर्चा होऊन निर्णय झाले असतील तर स्थगिती द्यायचं कारण नव्हतं आणि चर्चे विना निर्णय झाले याचा अर्थ बाकीच्या कोणाला विश्वासन घेतलं जात नाही अशा प्रकारची स्थिती आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी घडत आहेत एकीकडे या सरकारने सरकार, सरकार येताना शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे भारतीय जनता पार्टी असेल अन्य त्यांचे जे काही सहकारी त्या सगळ्यांनी मिळून शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देण्याचं घोषणा केलेली आहे उलट पंधराशे रुपयात वेगळ्या पद्धतीनं कटौती ज्याला म्हणता येईल कपात ही करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे एकवीसशे रुपये करण्याचं तर दूरच पण तो कपात करण्याच्या दिशेनं सरकार पावलं उचलत आहे आणि दुसरी गोष्ट शेतकऱ्यांच्या विषयी कृषी मंत्री असतील किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असेल यांनी केलेले वक्तव्य हसन मुश्रीफ हे राज्याचे कॅबिनेट मंत्री यांनी केलेले वक्तव्य जर बघितले तर अजितदादा स्वतः बोलले की मी कधीही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी विषयी बोललेलो नाही असं राज्याचे अर्थमंत्री अजितदादा बोलतात आणि कृषी मंत्री सुद्धा हेच सांगतायत आणि सरकारने कशा पद्धतीने फसवून या सरकारने जनतेला फसवून मतं घेतली वाटत याच सुद्धा उदाहरण आपल्या समोर येत आहे काल नंदुरबार सारख्या ठिकाणी सुद्धा दगडफेड झालेली आहे मला असं वाटतं एक अशांतता सगळीकडे समाजामध्ये इस सरकार आल्यावर पण जनतेला याचा आनंद नाही सुतक नाही समाधान नाही उलट एक अशांतता सगळीकडे निर्माण झालेली आहे नंदुरबारची दगडफेक हेच याच्यातून प्रदर्शित करतात सरकार कुचकामी ठरत आहे अली खानचे आरोपी पकडण्यासाठी मुंबई ठाणे नवी मुंबईचे अनेक पथक कामाला लागतात आणि आरोपी पकडला जातो परंतु संतोष देशमुख सारखा एक गावचा सरपंच आदर्श गावचा सरपंच याची हत्या होती पण याचे आरोपी पकडायला एक एक दीड दीड महिना राहतो अजूनही त्यातले आरोपी काही आरोपी अजूनही सापडलेले नाही आणि <laughs> म्हणून सरकार कोणत्या दिशेनं सैफ अली खान महत्वाचा आहे महत्वाचा आहे कोणती घटना मी काय सैफ अली खान महत्वाचा ना नाही असं म्हणणार नाही पण तो सरकार संतोषांनाच्या पुण्यासाठी जे एफर्ट घ्यायला पाहिजे ते घेत नाही आणि सैफ अली खान साठी तेवढे एफर्ट घेतात तेवढेच एफर्ट मला वाटतं संतोषांना देशमुख यांच्या खूण जर सरकारने घेतले असते तर चार दिवसात सगळे आरोपी सापडले असते पण तो सरकारला सर्वसामान्य माणसाशी घेणं देणं नाही वाटत हे प्रतीत या सगळ्या घटनेतून होत उपमुख्यमंत्री

भारतीय जनता पार्टीच काय करू शकत नाही स्वतःच काही करू शकत म्हणजे जशा स्थितीत आहे तसेच ते राहतील कारण जो कारभार त्यांनी केला आहे ज्या पद्धतीने केला आहे भारतीय जनता पार्टी काही सोपी पार्टी नाही आहे या सगळ्या विषयात यांना हालू सुद्धा देणार नाही तिकडे त्यामुळे शिंदे काही करू शकणार नाही तुम्हाला शंभर टक्के सांगतो वडेट्टीवर काही जरी बोलत असलं तरी असं म्हणाले म्हणाले की उद्धव शिंदेना आणलं आता शिंदेला नवीन उदय पुढे तो उदय कुठला जास्त माहिती मी येऊन सांगितलं शिंदे किंवा त्यांचे सहकारी काहीही करू शकणार नाही कारण ज्या पद्धतीनं राज्यकारभार मागच्या अडीच वर्षाचा झालेला आहे ती अनागोंदी झालेली अनागोंदी आणि ही अनागोंदी भारतीय जनता पार्टीनं निश्चित व्यवस्थित यांच्यासाठी रेकॉर्ड करून ठेवलेली असेल शिंदे नंतरचा उदय असं ते म्हणाले तो उदय कोण आहे तरी सावंत मला नाही माहिती याच्यात मग काही असं काही होईल असं मला वाटत नाही आणि असं कोणी असेल असंही मला वाटत बार आले तसा एक गट ठार आला शिंदे गटामध्ये तो भाजपच्या बद्दल कोण उघडायला तयार नाही भाजपसोबत जुळून घेतोय या सगळ्या गोष्टींनी किंवा म्हटले की जसं शिवसेनेतून कुठून मोठा गट बाहेर गेला जसा शिंदे गटाला सुद्धा मोठा गट शिवसेनेत जाऊ शकतो हा त्यातला एक उदय आहे असं त्यांच मला पूर्ण माहिती नाही पण आमदारामध्ये नुसत्या शिंदे गटाच्या नाही तर भारतीय जनता पार्टीच्या आमदारामध्ये सुद्धा अशांत आहे माणूस कारण भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा या सगळ्या लोकांना जे अशा पद्धतीने देतात आणि भारतीय जनता पार्टीच्या बेस्ट लोकांना विचारलं जात नाही तेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं नाराज नाही दादा विशेष तरी असं उद्याचा शिक्षक दिसेल आणि ते नाकारता येणार नाही कारण काही उदय धुडी डब्या मारून हात मारून आहेत संबंध चांगले ठेवून उद्याच्या उदयासाठी ते आहेत त्याच्यामुळं कोणते पा आज एकनाथ शिंदेचा गट काय फार भारतीय जनता पार्टीपेक्षा वेगळा आहे असं समजायची गरज नाही भारतीय जनता पार्टीच येते ते काय भारतीय जनता पार्टी शिवसेना म्हणून नाही शिवसेना सारखे असते तर वेगळ्या पद्धतीनं काम केलं असतं काल भारतीय जनता पार्टीची शिंदेगड काम करतो त्यामुळे असं कोणी म्हणत असेल माझा त्याच्यावर विश्वास नाही माझं त्याच्यावर काही म्हणणं ना सुद्धा नाही पालकमंत्री पद दिल्याच्या नंतर काही पालकमंत्री पदांना स्थगिती देण्यात आली आहे त्या ठिकाणी नाशिकचं ना पालकमंत्री तयार त्यामुळे सुद्धा पदाराजी बोललो सुरुवातीला मी सुरुवातीला सांगितलं याचाच अर्थ असा आहे की चर्चा करून पालकमंत्री ठरवलेले नाही असा त्याचा सुस्पष्ट अर्थ आहे याचाच अर्थ भारतीय जनता पार्टी बाकीच्या पक्षांना विचारत घेत नाही हे त्याचा अर्थ आहे आणि याचाच अर्थ यांना हा तोंड दाखवून बुक्याचा मार सहन करावा लागणार बाकी एक काही करू शकत नाही शिंदे गट असो किंवा दादा असो पण दादा पद कधी सहमत काय नवीन पडले हे पण सह सोडा मुख्यमंत्र्यांनी एका जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेतलेलं मुख्यमंत्री तसे राज्याचे पालक आहेत पालकमंत्री कशासाठी केलेले असतात त्या जिल्ह्याचं नियोजन त्या जिल्ह्याकडे बारक्यानं लक्ष आणि मुख्यमंत्र्याचं तर राज्याकडे लक्ष आहे आणि मग तुम्ही राज्याचे पालक असताना एका जिल्ह्याचा पालकमंत्री का व्हावं वाटतं हे कळालं नाही मला समजा कोणी एखादा मंत्री पालकमंत्री जर झाला तर तो काय मुख्यमंत्र्याचं ऐकत नाही असा त्याचा अर्थ होतो का तर नाही होत मुख्यमंत्र्याचं मंत्र्यांना ऐकावंच लागत त्यामुळे सहपालकमंत्रीपेक्षा आश्चर्य असं आहे तुम्ही लोक हो। त्याच्याकडे लक्ष देत नाही की मुख्यमंत्र्याला पालकमंत्री व्हावं लागतं अरे मुख्यमंत्री काही करू शकतो नाही राज्यात त्याला पालकमंत्री व्हायची गरज काय कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्याच ह्या सगळ्यात बेसिक हा एक मुद्दा आहे दुसरा सहपालकमंत्र्याचं नेमकं संकल्पना काय कोणत्या कायद्यात कोणत्या नियमात आहे दे, त्याची ड्युटी काय हे कुठं स्पष्ट नसताना मला असं वाटतं याला शब्द कोणता आहे चांगला मराठीत चांगले तिखट शब्द आहेत परंतु असंच तोंडाला तो पानं पुसण्याचे प्रकार दिसतात लोकांची ना कायदेशीर आहे का सह मंत्री पद कोणताही कायदेशीर नाही त्या पदाला कोणताही अर्थ नाही त्या पदाला कोणताही अधिकार नाही काही असं म्हणाले की मुख्यमंत्री हे दावत लागले सोबत उदय सामंत यांना घेतलेले आहे उदय सामंत यांच्यावरून हा काही माहिती माझी माहिती आहे सरकार स्थापनेच्या वेळेस निश्चित सावध आहे म्हणजे उदय सामंत यांच्याकडे आमदार दावा राऊत साहेबांनी भारतीय जनता पार्टीने ठरवलं तर सगळेच्या सगळे एका ठिकाणी ते आणू शकतात कोणाच्या मागे नुसते वीसच काय चाळीस आणू शकतात साठ आणू शकतात कारण त्यांच्या हातात सत्ता आहे सत्ता असताना भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने या आमदारांचा वापर करते तर असं उद्या वाटायला नको की सत्तावनच्या सत्तावन्न लोक भारतीय जनता पार्टीत जॉईन झाले भारतीय जनता पार्टीला अशी काही वीस एक जणांची फूट पाडण्याची आवश्यकता आहे कोणत्या पक्षात मला तरी सध्याच्या घडीला दिसत नाही मला असं वाटतं त्यांना हे फेस करण्याची तयारी नसावी जसं अधिवेशन संपल्याच्या दिवशी खाते वाटप केलं याचा अर्थ तुम्हाला भीती वाटत होती आज तुम्ही दावोसला गेले संध्याकाळी त्याच्या एक तास आधी तुम्ही पालक पालकमंत्र एक तास काय ते दावोसला उडाल्यानंतर पालकमंत्राची यादी जाहीर झाली तासा दोन तास आधी तासा भारत आणि म्हणून मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांना या सगळ्या याला फेस करण्याची क्षमता नाही का निश्चित असली पाहिजे आणि आहे त्यांच्यामध्ये पण हे अशा पद्धतीने का करतात हा एक प्रश्नच आहे राऊल साहेब असं म्हणाले की पवारसाहेबांना सध्या तर साहेबांना अशा वयात देणार यातना देणार हे योग्य नाही असं कोणत्याही ज्येष्ठ माणसाला या वयात राज देणं योग्य नाही असं मी माहिती पवार साहेबांना असत विजय वडील असं म्हणाले की उद्धव ठाकरे ना संपूर्ण संपून नवीन उदय कोणाचं पालकमंत्री पदाचा वाट मला असं वाटत तुम्ही लोक रोज बातम्या छापताय दहा तारखेला जाणार बारा तारखेला जाणार इव्हन सुद्धा बातमी छापली ती कोणत्या तरी पेपर वर्तमानपत्र अशा बातम्या छापत असतात दावा केला जेवढे जायचे तेवढे घ्या जेवढे घ्यायचे असं आमचं सांगणं

सरकार देशामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा आहे बांगलादेशच्या सीमेचं रक्षण भारतीय सेना करते जी भारतीय जनताच्या सरकारच्या अंडर काम करते आज या सीमा ओलांडून जर लोक येत असतील आणि त्यातल्या त्यात मुंबईत सुद्धा किंवा महाराष्ट्रात सुद्धा पोहोचत असेल त्याला सरकार जबाबदार नाही का किरीट सोमय यांनी सगळ्यात आधी आपल्या सरकार विरुद्ध ही भूमिका घेतली पाहिजे सिल्लोड चे आमदार कोणाचे आहेत तुमच्याच पक्षाला समर्थन करणारे आहेत आणि माझं मत आहे नुसतं सिल्लोड शोधू नये त्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या गल्ल्यावस्थ शोधाव्यात बांगलादेशी त्यांना बाहेर काढू पण तुमचं सरकार असताना हे होत कसं हा एक प्रश्न आहे ना याचा अर्थ सरक, सरकार सक्षमतेने काम करत नाही सैफ अली सुटला होता

थोडस सरकार आल्यावर काय दुसऱ्या दिवशी नाही काही मागण्या करता येत ना सरकारची नियत तरी बघितली पाहिजे ना सरकारची नियत द्यायचीच नाही असं म्हटलंय तर बघू परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे या भूमिका घेऊन येणाऱ्या काळात निश्चित आम्ही आवाज उठवू आंदोलन सुद्धा करण्याची भूमिका घेऊ राऊत बांगलादेश बराबर बोले ना अभी बांग्लादेश की जो शेख हसीना थी उसको हमने ही यहाँ पे आश्रय दिया है और हम बांग्लादेश में बाहर अकलने की बात करते हैं ये सही बात कहना राहुल साहब ने एक नाथ की परिस्थिति अमित शाह उदाहरण राजना सखी न सावत्र नोलत नावस न राजकारणाच्या ठिकाणी राजकारण असतं भारतीय जनता पार्टीचं मला असं आता काम त्यांच्याशी संपलेलं आहे त्यामुळे योग्य पद्धतीनं हळूहळू छोटे छोटे इंजेक्शन देऊन यांना सगळ्यांना ते आता व्यवस्थित बसवतील ऑलरेडी विकासावर परिणाम झालेला आहे राज्यामध्ये अनेक डिपार्टमेंट विशेषतः एम एस आर टी सी असेल पीडब्ल्यू डी असेल जलसंपदा असेल एवढंच काय सरकारच्या इतर लाभाच्या योजना आपल्या इथे मागे स्कॉलरशिप साठी विद्यार्थी बसले होते त्यांच्या जेवणाचं पेमेंट पाच महिन्यात नाही आदिवासी विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलचं पाच महिन्याचं पेमेंट दिलेलं नाही संजय गांधीचे पैसे पोहचत नाही अनेक ज्या लाभाच्या योजना आहेत शेतकऱ्यांचं अनुदान कित्येक पोहचत नाही स्प्रिंकलरच अनुदान आहे ठिबक सिंचनचं अनुदान आहे हे कित्येक अनुदान ज्याच्यात राज्य सरकारचा वाटा आहे अजूनही पोहोचत नाही नगर विकास विभागाचे अनेक करोडो कोटीचे काम मंजूर झाले त्याचा पाच टक्के दहा टक्के सुद्धा निधी पोहोचला नाही पीडब्ल्यूडी च असं आहे की जिथे पाचशे कोटीचं काम आहे तिथे पाच कोटी मिळालेले पाच कोटीत पाचशे कोटीचं काम कुठून होणार आणि म्हणून अनेक विकासाची कामं सध्याच्या घडीला प्रलंबित आहे राज्य सरकार नुसत्या मोठ्या मोठ्या घोषणा कोणते कोणते सिटी करणार हे करणार ते करणार देवेंद्र फडणवीस यांनी बोलले परंतु याच्यात कोणताही दम नाही या बनण्यात कोणती ताकद नाही आता स्मार्ट सिटीची केंद्राची योजना ती सुद्धा बंद पडते त्याच्यामुळे महापालिका चालतील काय चा, हा सुद्धा प्रश्न आहे केंद्राच्या मदतीवर इतक्या दिवस महापालिका चालल्या बऱ्याच राज्य सरकार कोणत्या सर महापालिकेला मदत करत नाही आता आपल्या इथल्या पाणी पुरवठ्याची योजना साडेआठशे कोटी रुपये कुठून देणार महापालिका महापालिकेकडे कर आपल्या कर्मचाऱ्याचे द्यायला पगार नाहीये महापालिका कोणते विकास काम करत नाहीये आणि आठशे कोटी कुठून आणणार आहे अशी स्थिती सगळ्या महापालिकेची काही मोजक्या पुण्यासारख्या पिंपरी सार चिंचवड सारख्या ठरवल्या तर मी म्हणतो ठाणे काय मुंबई महापालिका सुद्धा आता तिचे सुद्धा डिपॉझिट जे होते नव्वद हजार कोटी रुपयाचे त्याच्यातले सुद्धा अर्ध्याच्या वर रक्कम आता बाकीच्या कामासाठी वापरलेली आहे त्यामुळे या राज्याला आता आठ लाख कोटीचं कर्ज या राज्याच्या डोक्यावर आहे विकास कामं या राज्याची पूर्णपणे स्टॉप झाली महापालिकेचा प्रभाव

अशा समित्या सरकार नेमत असतात समितीने एखादा निष्कर्ष काढला म्हणजे तो निर्णय होत नसतो असा निर्णय होणार नाही ज्याच्यासाठी मराठवाड्याची सगळी जनता नुसते लोकप्रतिनिधी एकवटणार आहे त्याच्यासाठी दोन तारखेला बहुधा या संभाजीनगरात सगळे मराठवाड्या लोकप्रतिनिधी एकत्र येत आहेत आणि या समितीचं कोणताही अहवाल सध्या तरी स्वीकारायचा नाही असं राज्य सरकारने आता घोषणा केलेली आहे आणि मला वाटतं मराठवाड्याच समन्वय वाटपाच्या धोरणानुसार एक सुद्धा पाणी कमी होणार नाही एवढं तुम्हाला आम्ही विश्वास देऊ इच्छितो आता ऑनलाईन जुगारामुळे बरेच जणांची पैसे जातात ते आत्महत्या करतात मात्र ही जास्त सोशल मीडियावर मीडियामुळे जुगार जुगार असतो तो म्हणता येईल खेळू